काँग्रेसचा मोठा मोहरा शिंदे सेनेच्या गळाला लागल्याची राजकीय चर्चा सध्या जोरात सुरू आहे. कारण काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी तसं सूचक स्टेटसच ठेवलेलं आहे. रवींद्र धंगेकरांनी गळ्यामध्ये भगवा पंचा घालत ठेवलेल्या स्टेटसची सध्या जोरदार चर्चा आहे. रवींद्र धंगेकर शिंदे गटाच्या संपर्कात असल्याच्या बातम्या गेल्या काही दिवसांपासून फिरतच होत्या. त्यामध्ये आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही pune दौऱ्यावर आहेत. पुण्यामध्ये मिशन टायगर जोरात करणार असा दावा शिंदे गटानं या आधीच केला होता. त्यामुळे आता या मिशन टायगरमध्ये रवींद्र धंगेकरांचाही नंबर लागणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दरम्यान धंगेकरांचा हा स्टेटस सर्वांचंच लक्ष वेधून घेतोय, कारण की काँग्रेसच्या या नेत्यानं गळ्यामध्ये भगवा पंचा घातलाय. काँग्रेसचा मोहरा त्यामुळे आता शिंदेंच्या गळाला लागलेला आहे का अशा चर्चांना उधाण आलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यभरामध्ये ऑपरेशन टायगरची जोरदार चर्चा आहे आणि शिंदे सेनेनं यापूर्वीच सांगितलं होतं की पुण्यामध्ये ऑपरेशन टायगर जोरदार राबवणार. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सागर, रवींद्र धंगेकरांचा हे सूचक स्टेटस भगवा पंचा त्यांनी गळ्यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे ऑपरेशन टायगरला आता धंगेकर हे त्यां शिंदेच्या गळाला लागणार का, काय नक्की सध्याची परिस्थिती आहे?
की आपण जर पाहिलं तर रवींद्र धंगेकर यांनी रात्री एक स्टेटस ठेवलेलं आहे आणि हे स्टेटस एक मिनिटाचं आहे आणि याला एक गाणंही ठेवलेलं आहे. या गाण्यामुळे एक नवीन चर्चा जी आहे ती सध्या सुरू असल्याची आपल्याला पाहायला मिळते, कारण की भगवा पंचा जो आहे तो रवींद्र धंगेकर यांच्या गळ्यामध्ये त्याच पद्धतीने साधित आहे.
जी
मिशन टायगर पुण्यामध्ये गेल्या पंधरा दिवसापासून सुरू आहे. उदय सामंत पुण्याच्या दोन दिवसापूर्वी उदय सामंत यांनी सांगितलं होतं की काही मोठे जे आहेत ते या काही टायगर जे आहेत ते आमच्या गळ्याला लागलेले आहेत आणि त्यापैकी हा टायगर असण्याची शक्यता वर्तवण्यात येते, कारण की त्यांनी गळ्यामध्ये पंच घातलेले एक सूचक सूचक वक्तव्य जे आहे ते एक इशारा जो आहे ते रवींद्र धंगेकर यांनी दिल्याचं स्पष्ट होते.
जी
आणि एकनाथ शिंदे pune दौऱ्यावरती आणि काही दिवसापूर्वी पंधरा दिवसापूर्वी वर्ष बंगल्यावरती जाऊन रवींद्र धंगेकर यांनी
जी नक्कीच, त्यामुळे आता नक्की रवींद्र धंगेकर यांच्या सूचक स्टेटस नंतर ते शिंदे गटाच्या शिंदे गटाच्या गळाला लागणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद सागर आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.